नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Admissionwalaवरती आणि आपण चर्चा करणार आहोत MHT CET 2025च्या अंतर्गत BE/B.Techचे जे ॲडमिशन्स चालू आहेत आपले. काल सेकंड राऊंडचा रिझल्ट तुमचा आलेला आहे, तुम्हाला कळलेला आहे. विशेषतः हा व्हिडिओ आहे बेटरमेंटवाल्यांसाठी की बेटरमेंट ज्यांना मिळाली त्यांनी नेमकं काय करायचं आहे, नाही मिळाली त्यांना काय करायचं. तुमच्या मनामध्ये भरपूर संभ्रम असेल की आपण काल आपल्याला सीट मिळाली नाही, बेटरमेंट मिळाली नाही, मागच्या राऊंडचं कॉलेज ते तसंच दिसतंय, पण मग मी काही करायला पाहिजे का? तर त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण इथे देण्याचा प्रयत्न करू. चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू ज्यांना बेटरमेंट मिळालेली नाही त्या विद्यार्थ्यांबाबत. तुम्ही जर इथून जरी बघितलं तर तुमचा स्टेटस तुम्हाला कळतंय, तुम्हाला बेटरमेंट मिळाले नाही पहिलेच दिसते. आणि लॉग इन करून जरी तुम्ही गेलात, हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही इथे मेल ID आणि पासवर्ड टाकता, इथं जाता, त्याच्यानंतर इथे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग सिलेक्ट करून तुमच्या डॅशबोर्डला येतात. डाव्या बाजूला सीट ॲक्सेप्टन्स मेनू आहे किंवा डॅशबोर्डवरती तुम्हाला असं दिसेल की तुमचं हे स्टेटस कंप्लीट आहे, हे स्टेटस कंप्लीट आहे, हे स्टेटस कंप्लीट आहे, फक्त हे बाकी आहे. ठीक आहे, म्हणजे काय की तुम्ही ऑलरेडी सेल्फ व्हेरिफिकेशन केलेलं आहे, एक सीट तुम्ही ॲक्सेप्ट केलेली, त्याची फी तुम्ही भरलेली आणि तुम्ही ते कन्फर्म पण केलेलं आहे. आता दुसऱ्या राऊंडला तुम्हाला काहीच मिळालं नाही. जर तुम्ही सीट स्टेटसमध्ये गेलात तुमच्या, तर तुम्हाला इथं कळेल की अलॉटमेंट आपल्याला झालेली नाही, आपल्याला पहिलं कॉलेज जे आहे तसंच राहिलेलं आहे. आणि मग आता पुढे तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी भरलेली आहे. आता तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे इथून तुम्ही क्लिक करून ठरवणे आपल्याला बेटरमेंटला जायचं आहे का फ्रीज करायचं आहे. जर तुम्हाला बेटरमेंटला जायचं असेल तर तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता. तुम्हाला जर फ्रीज करायचं असेल तर तुम्ही फ्रीज करू शकता. आता असं काही विद्यार्थी असतील की त्यांना असं वाटेल की नाही, आता पुढच्या राऊंडला जाण्यात काही मजा नाही आहे, मला आता मी ट्राय केला परंतु काही नाही भेटलं, तर मला आता जे मिळालं ते मी समाधानी त्याच्यामध्ये, आणि जाऊ दे आता आपण जाऊया फ्रीज करून जाऊया. तर ते फ्रीज इथं करू शकतात आणि पुढे जाऊन फक्त OTP टाकायचा आहे, विषय संपला, बाकी काही करायचं नाही. तुमचं फ्रीज झालं, कॉलेजला जा, प्रिंट काढा त्याची, कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्या आज उद्या परवा. पण ज्यांना असं वाटतं की ठीक आहे, नाही बेटरमेंट मिळाली, जर काहीतरी ऑप्शनमध्ये गडबड झाली असेल पुढच्या राऊंडला, आत्ता मी बघितलं दुसऱ्या राऊंडच्या कट ऑफ तर थोडंसं बऱ्याच गोष्टी हललेल्या आहेत, तर मग मी जर थोडंसं योग्य नियोजन केलं पुढच्या राऊंडला तर मला बेटरमेंट मिळू शकते अजून, तर ते विद्यार्थी बेटरमेंटला जाऊन क्लिक करून पुढे जाऊन OTP टाकून त्यांचं ते कंप्लीट करू शकतात. बस एवढं सिम्पल करायचं. आता प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल की समजा मला बेटरमेंट झालेली नाही आणि मी जर काहीच केलं नाही या साईटवर येऊन, समजा मी विसरलो, केलंच नाही, काही विद्यार्थ्यांना काही कळाल्या नाहीत गोष्टी आणि त्याने जर तो बेटरमेंटला तो जर गेलाच नाही, त्याने काही ॲक्शन घेतलीच नाही, तर त्या विद्यार्थ्यांचं काय होणार? तर त्या विद्यार्थ्यांचं काही होणार नाही. ते पुढच्या राऊंडला पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकतील, कारण त्यांनी ऑलरेडी सीट ॲक्सेप्ट केलेली आहे, फक्त त्यांनी या राऊंडला ठरवलं नाही काय करायचं ते, आणि या राऊंडला त्यांना काही मिळालंही नाही, त्याच्यामुळे ते मुलं या सिस्टममधून बाहेर पडणार नाहीत, ते इलिजिबल असतील, हेही मी तुम्हाला सांगू इच्छितो. चला आता आपण पुढच्या एका सिम्पली तुम्हाला इथे OTP टाकायचं आहे आणि तुमचं ऑप्शन तुम्हाला काय फ्रीज करायचं तर फ्रीज करू शकता, बेटरमेंट जाणार तर बेटरमेंटला जाऊ शकतात. आता अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत विचार करूया ज्यांना बेटरमेंट मिळालेले आहे, आता असे विद्यार्थी काय करणार, त्यांच्या डॅशबोर्डवर तुम्ही बघितलं किंवा काल तुम्ही तुमचं स्टेटस चेक केलं तेव्हा तुम्हाला कळालं की पहिलं तुमचं कॉलेज काय होतं आणि आता तुम्हाला बदलून काय मिळालेलं आहे. तर असे विद्यार्थी इथं तुम्ही चेक करू शकता की फर्स्ट राऊंडचं तुमचं कॉलेज असं होतं आणि सेकंड राऊंडला तुम्हाला बेटरमेंट मिळाले आणि रिमार्कमध्ये पण लाल अक्षरात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला बेटरमेंट मिळालेलं आहे. आता तुमच्यासमोर दोन ऑप्शन्स आहेत, सेम ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. तुमचा डॅशबोर्ड सेम प्रकारे दाखवेल आणि तुम्हाला सेम नोटीस इथं पण दिसेल की तुम्ही जर काय ॲक्शन घेतली नाही तर तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता. तुमचं जे कॉलेज आहे सध्याचं मिळालेलं ते तसंच राहणार आहे, काही अडचण नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना आता एक बेटरमेंटवरती ते समाधानी आहेत आणि जाऊ शकतात पुढच्या राऊंडला, ते दोन्ही ऑप्शन तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे समाधानी आहात, तुम्हाला जायचं आहे तर फ्रीज करूनही जाऊ शकता त्या कॉलेजला, किंवा तुम्हाला असं वाटतं की चला एक नवीन आपल्याला मिळाले आणि अजूनही दोन राऊंड शिल्लक आहेत, अजूनही आपण चांगलं कॉलेज घेऊ शकतो, तर तुम्ही नक्कीच बेटरमेंटला जाऊ शकता. दोन्हीकडे सेम ऑप्शन्स आहेत. जसं आपण बघितलं, ज्यांना बेटरमेंट मिळाले नव्हती त्यांच्यासाठी असंच ऑप्शन होतं आणि ज्यांना बेटरमेंट मिळाले त्यांनाही सेम ऑप्शन आहे, त्यांनाही सेम दोन वाटा आहेत. तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता पुढच्या राऊंडला, अजून काही प्रॉब्लेम नाही. किंवा तुम्हाला जर सेल्फ फ्रीज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ॲटो फ्रीजवाल्यांची ते काही गोष्ट बोलायचा प्रश्नच नाही. तुमचं जर ॲटो फ्रीज झाला असेल तर तुम्हाला तिथं हे ऑप्शन तुम्हाला येणारच नाही. तुम्हाला ऑब्व्हियसली कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याच्यात काही वाद नाही. फक्त ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका होती की ज्यांना कॉलेज मिळालं नाही त्यांनी काय करायचं आणि ज्यांना कॉलेज मिळालं ते पण काय करू शकतात, या दोन्ही बाबत आपण चर्चा केली. सिम्पली तुम्हाला बेटरमेंटला जायचं तिथं क्लिक करा आणि तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता. इथं दाखवत होतो की तुम्ही not freeze बेटरमेंटला चाललात, बेटरमेंटला जा आणि तुम्ही सध्याचं कॉलेज तुमच्या हातात राहणार आहेत, काही चिंता करायची कारण नाही. ज्या विद्यार्थ्यांना पहिलं कॉलेज मिळालेलं आहे, ह्यावेळेस बेटरमेंट मिळाले नाही आणि अजून ते पुढच्या बेटरमेंटला गेलं तरीही पहिल्या राऊंडचं कॉलेज कुठेही जाणार नाही. लक्षात ठेवा, या सिस्टीममध्ये जोपर्यंत तुम्हाला नवीन कॉलेज मिळत नाही तोपर्यंत जुनं कॉलेज कुठेही जात नाही. पुन्हा बेटरमेंट फ्रीज करायला लागेल का ते तर आपण बघितलं तुमच्या काही प्रश्नामध्ये की ते आपण बघितलं या व्हिडिओमध्ये की आपल्याला त्या ॲक्शन्स करायला लागणार आहेत. जरी तुम्ही काही ॲक्शन नाही घेतली तरी तुम्ही पुढच्या राऊंडला एलिजिबल असाल, परंतु तुम्हाला जर सेल्फ फ्रीज करायचं असेल ज्या विद्यार्थ्यांना, त्यांनी नक्कीच तुम्हाला ॲक्शन्स घ्यायला लागणार आहे. बेटरमेंट नाही झालं तर पुढच्या राऊंडला तुम्ही जाऊ शकता का? हो, तुम्ही जाऊ शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की ह्यावेळेस ऑप्शन देताना गडबड झाली होती आमच्याकडनं आणि ऑप्शन देताना माझ्याकडनं असं झालं की मला जे ऑप्शन्स मिळाले त्याच्यापेक्षा खालचं ऑप्शन मला हवं आहे, म्हणजे 5 नंबरचं मिळालं पण मला जरा 7 नंबरचंच मला हवं होतं, परंतु गडबड झाली ऑप्शन टाकताना, तर ते विद्यार्थी पुढच्या राऊंडला जाऊन ते ऑप्शन करेक्ट करू शकतात. मिळण्याची शक्यता ज्याची त्याची त्याच्या त्याच्या मेरिटनुसार आणि त्या कॉलेजला राहिलेल्या जागेवरती अवलंबून राहील. तिथली मुले कुठे किती सरकतात त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असणार आहेत. कोणी तुम्हाला सांगू शकणार नाही की नक्कीच पुढच्या राऊंडला मिळेल, पण प्रयत्न करायला तुम्हाला काही हरकत नाही. पुन्हा 1000 रुपये भरण्याची वारंवार सांगतोय बिलकुल शक्यता नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा तो गैरसमज आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तुमच्या अशाही मनामध्ये शंका असतील की जर मला आता बेटरमेंट झालेलं जे कॉलेज आहे माझं ते मला पहिल्या राऊंडचं कॉलेज पाहिजे, आता हे दुसऱ्या राऊंडचं कॉलेज मला नको आहे, तर असं होणार नाही. हे पुन्हाही सांगू इच्छितो तुम्हाला की आता जे तुम्हाला मिळालं ते बेटरमेंट ऑप्शन समजलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे पहिल्या कॉलेज तुमचं जे पहिलं राऊंडचं आहे ते ऑलरेडी निघून गेलेलं आहे, त्याच्यात तुम्हाला काही करता येणार नाही.
बेटरमेंट जे विद्यार्थी जाऊ इच्छितात ते नक्कीच जाऊ शकतात, ज्यांना जायची इच्छा नाही ते या राऊंडला फ्रीज करून जाऊ शकतात. या दोन्ही गोष्टीचा आपण इथं उहापोह घेतलेला आहे, आढावा घेतलेला आहे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.